नमस्कार मंडळी, तर कसे काय आहेत सर्वजण? बरेच दिवसां ब्लॉग बनवायला घेतलेला आहे. ब्लॉग बनवायचं पण कारण असं आहे का आपल्या भावाने घेतलेली आहे गाडी, काकाच्या बोल्यानी. तर त्याने आता फोन केलेला आहे का बोलतं गाडी आणायला जायची आहे. तर दुपारच्याच टायमाने त्यावेळी बोलवलेलं आहे आपल्याला गाडी आणायला. तर आता जेवल्या वगैरे मस्त आहे की बाहेर ऊन पण पाका आहे. तर आता निघणार पहिले गाडी आणायला जाऊ तिथं. तशी गरमी आहे म्हणून त्याच्यामुळे मी घेतले बघा खरपूस कापाला. म्हणजे गरमीच्या आता कसं फ्रूट ज्यूस तेच जरा जास्त चालतं, पाणी पाणी म्हणजे असं जास्त जातं आपल्याला, जेवण वगैरे तर जास्त काही जात नाही. तर घेतो टरबूज वगैरे कापून मस्तपैकी आणि मग नंतर निघू गाडी आणायला जाऊ आपण. आता सगळेजण येतीलच, मग ते आलं का आपण त्यांच्यासोबत लगेच निघू. बघा कसा मस्त आहे की एकदम ऑरेंज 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 खरबूज आहे मस्त एकदम. बिया बिया काढून घेऊ आता. गरमीन जर बोलला ना खरबूज कलिंगड हेच खायला जास्त मजा येतात. पाणी बघा आता किती आहे त्याला, बघा मस्त खापा करून घेऊ त्याला. वा, या सगळी जण खायला खरपूस एकदम गोड, एकदम गोड मस्त. असं खरपूस असलं ना मग पैसा वसूल होतं, नाही तर ते जर पांचाट भेटलं मग सगळा पैसा आपला वेस्टेड पाण्यामध्ये पांचाट. हे बघा मस्त गोड आहे एकदम. तर चला गाईज, आता मस्त की खरपूस वगैरे खाऊन झालेला आहे आपला ना. आता निघालेलो आहे जायला. आपल्याला न्यायला आहे रिक्षा, रिक्षाने चालले आम्ही. आणि याला बघून द्या, ह्यो आहे शिवाजी पाटील, याने केलेली ती गाडी बुक आणि याची गाडी आणायला आता आपण चाललेलो आहे. भाईला कॉंग्रॅच्युलेशन अगोदरच, पण गाडी तर शंभर टक्के भेटणार. तर चला जाऊ आता मस्त आहे की गाडी घेऊन येऊ आपण. अजून एक आमचा आलेला आहे स्वप्नील पाटील मेंबर. स्वप्नील पाटील बघू शकता कसं एकदम टकाटक मध्ये. भाई काय बोलशील, गाडी घेतली भाईने आता याच्याबद्दल? हा चला हे बघा आता रिक्षा वगैरे आलेली आहे. ही बघा रिक्षा आमच्या इथे. तर चला आता निघूया. तर काय ते बघा आता आम्ही रिक्षा थांबवलेली स्टॉपवर, घेतलेला मस्त उसा जरास पियाला. हे बघा, अरे भाई आणि काय केला, एक गलास घेऊन की उसाच करायला लागला ह्यो. म्हणजे आपल्याला धावला वाटतं ना उपाशी, याला दिला ना आम्हाला धावला. भाई आता बघा वाट, मी निघूला सांगत आहे गरमीचे कसं मस्त की उसाचा रस, खरपूस, कलिंगड याच खायचा ना पियाचा, दुसरा काहीच ना. एकदम मस्त याच्यानं चिल्ड होतं माणूस. ए भैया जल्दी बना रे.
तर काही आता आलेलो आहे आम्ही कल्याणच्या फुल बाजारमध्ये हार घेण्यासाठी. हे बघा आता हार, कारण की आपल्याला गाडीसाठी हार घ्यायचा आहे. तर आता इथं करू चॉईस आपण हार कुठला आहे मस्त आहे की. हे बघा याच्यात भरपूर आहेत. तर चला बघू आता. काही ते बघा हा हार घेतलेला आहे आम्ही, बघू शकता गाडीसाठी फुल गुलाब, मस्त गुलाबासारखा घेतले बघा. मस्त मोठा जाडा जाडा एकदम मोठा बिग साईज आहे एकदम.
व्हिडिओ कॉलिंग उचलणार पण
मामा आरामात टाका, कुस्करला ना पाहिजे तो.
आरामात.
आता आलेलो आहेत मिठाई घ्यायला, हार वगैरे घेऊन झालेले आहे बघा. आता पेढं घेतो मस्त आहे की. और चमचम कैसे है रे? कौन सा किलो चालीस का है क्या? हाँ स्वप्ने खाते कौन सा? यो बाहेर झाला.
ए घे
बरंच फ्लेवर आहेत.
समजा बघ, घेऊ नको
माझा यो द्यायचा विचार. एक पीस देतो ना. ए चमचम खाते काय?
हे दोन घे.
दोन जे मी मला एक एक दे बाबा. मी तर त्यांनी चॉईस केलं तो जातो.
सगळं सेम आहेत काय?
सगळ्यांचा रेट एकच आहे.
हा बघ तुला चॉईस कसं मी येऊ देतो.
कांचा येतो तुझे
मी पण तोच घेतो मी.
कांचा योग आहे त्याला काजू बघून घेतला मी. मग मला पण तोच पाहिजे.
कोण नाही तिथं बेस्ट कुठला आहे
याच्यान काजू दिसतो रे बघा गाईज, म्हणून. चमचम कुठला चांगला आहे रे याच्यातून?
मित्र?
चमचम
कुठला याच्यात चांगला बेस्ट आहे का? यो यो
पहिले तीन, एक दोन तीन. हा आणता आणता यो दे ना, यो बाई, ये दे तीन.
कितीला वाला एक पीस?
चालीस खाऊन
एकदम हार्ड झाले रे. हम्म टेस्ट वेगळी लागतो,
बंद कर दे.
टेस्ट वेगळी लागते.
थांबले आहे ना ते. आज कसं होतं ऑर्डर?
तर चला गाई आता घेतलेला आहे, आता रिक्षामध्ये परत बसलेलो आहे. हे बघा आमची रिक्षा निघलेली आहे ना भाई.
पामलेलं पेरू.
प्रॉब्लेम असा झाला जो आम्ही चमचम घेतलेला खायला त्याला
नाही नाही चांगले
चमचम
म्हणजे टेस्ट एकदम बकवास, म्हणजे डायरेक्ट त्याला पामलेला वास येत होता, म्हणून तो आम्ही टाकलं.
म्हणजे
तर त्याने आम्हाला गेल्याच्यावर पदवी हो दिलं. आता अरे गाडी ॲडव्हेंचर झालं काम.
तर त्याने आम्हाला बंद दिलं, पण त्याला पण तेवढी काही ट्रेस वाटली ना. फुकाट असं वाटलं ना, त्या दुकानात घुसलो, दुसरं दीड किलो पेढं घ्यायला लागलं. सगळा पे पैसा वेस्टेज गेला का मला असं वाटायला लागला. टेस्टच नव्हती पाहिजे तशी. रेट पण त्याचा नुसते हायफाय ठेवल्या त्यांनी. चला आता शोरूम जवळ आपण पोहोचू जस्ट. भाई गाडीचे मालक इकडे बघू शकता आलेले आहेत, कसा चष्मा वगैरे लावून. भाई हायवे करा काय मग काहीतरी आहे. भाई माझं म्हणणं काय, आता गाडी घेतली पार्टी बिर्टी तर काही आज लगेच संध्याकाळी नक्की घरी सगळा प्रोग्राम फिक्स भाई. ते कारण की गाडी घेतली बोलला तर भाई पार्टी झालीच पाहिजे, विषय असा. कारण की शेटच आला ना डायरेक्ट आता, आता विषयच खपला आता. मग आता गाडी घ्यायची आता मस्त की निघू आता. हे बघा इकडे पण दुसरं मेंबर बसले आहेत आपले. हा कॉपी कॉपी. आता चला गाडी वगैरे घेऊ आपण. आता त्यांची काय प्रोसेस असेल ती करू. बघत राहा तुम्ही, तुम्हाला सगळं दाखवतो मी आता.
ते ते का
हे जा बोराव, हे बोराव जा.
हे तुम्ही राहू का तिथं?
चालू झाले आता पेपर वर्क. सातबारा उतारा आता. बसा तुम्ही रे.
Thousand kilometer within a two month. Seven thousand to eight thousand kilometer within three months. Third आहे fourteen thousand five hundred to fifteen thousand five hundred within a twelve month. सर्व्हिससाठी appointment घ्यायचं असेल तर ह्या नंबरवर कॉन्टॅक्ट.
चला तो आता पेपर वर्क करून घेतो, त्या साईन वगैरे करून घेल, आपली गाडी वगैरे घेल. हे बघा आपले मंडळ सगळा बसलेले आहे. भाई संध्याकाळच्या पार्टीचा प्लॅन केले या या व्यक्तीनी संध्याकाळी पार्टीचा प्लॅन केला. सगळा हजर राहा का सगळ्या या. ओके साईन वगैरे चालू झालेले आहेत. भाई आपली गाडी झालेली रेडी ओपनिंग करण्यासाठी आणि शिवाजीवाडी पण झालेलं रेडी. ओके ना, एकदम डन का? डन ना. चला आता गाडी वगैरे झालेली आहे, आता आपण घेऊया तिला अनबॉक्सिंग करून आपल्या गाडीला. मग बघा तुम्ही गाडी कुठली आहे ती, मस्त आहे की घेतलेली आहे. बाकी जण आपल्या इकडं मेंबर मला वाटतं याचा काहीतरी विचार गुढी पाडव्यापर्यंत बुकिंग करायचा झालेला विचार असं काहीतरी आहे. काय म्हणणं तुझा? हा भाई ब्रेझा ब्रेझा पलटी मारायचा विचार आहे का? हा हीच घेऊन टाक मग तू पण. चल मस्त आहे की नवीन आपला मराठी माणसांचा नवीन वर्ष पण येईल आता, मस्त आहे की पलटी मारून टाक. पोरा वगैरे आल्या बघा गाईज आमची. पोरा खुश का? हा हे एक नंबर ना भाई. आता आता धनवानाला घेऊन फिराल की नुसतं इकडे ते गाडीन. हा तर चला गाईज, घेऊया आपण अनबॉक्सिंग करून.
One, two, three.
भाई फायनली अनबॉक्सिंग झालेली आहे गाडी आणि तुम्ही गाडी बघू शकता, टाटा पंच घेतलेली आपण, व्हाईट कलर. सगळे मेंबर आलेत आपले ना घेऊन, आता जाऊ आपण गाडी. बघू शकताय बघा मस्तपैकी. भाई फायनली आपली गाडी झालेली आहे अनबॉक्सिंग करून आणि गाडी काढत आहोत आपण बाहेर, म्हणजे नारळ वगैरे फोडण्यासाठी, काही पूजा करायची असेल तर आपल्याला. आता गाडी काढून बाहेर घेऊ आपण. बघा मस्तपैकी फायनली टाटा पंच घेतलेली आहे आमच्या काकाच्या मुलांनी. आता आम्हाला पण मस्त इकडे तिकडे फिरायला होईल, कुठं जायचं असेल तर गाडी. बघा आता गाडी बाहेर काढत आहेत. मोरया. ए थांबा बरोबर, गाडी बसू दे मला.
बस ना मग काय.
भाई गाडी बसून बघू दे काय काय आहेत फ्युचर्स. ए बाबा बाबे तुला आला आतमध्ये.
इथून काहीच करायची गरज नाही ना.
इथून काही नाही करायचा.
सर आम्हाला गाडीची माहिती देत आहेत का गाडीमध्ये कसं काय आहे सर्व.
गाडी चालू केली की ब्लूटूथ चालू होईल. जो मध्ये वर होईल, हे बाकी सगळं माहिती असतं बेसिक. ओके.
चला भाई बघू शकता, हे बघा आपली अशी गाडी आहे मस्त आहे. समोरचा डॅशबोर्ड असं आहे, मागे ए सी वगैरे दिले आहे बघा, मागच्यानं पण ॲमरेज दिलेला आहे. सगळा मस्त आहे एकदम फ्युचरच गाडी आपली मस्त. टाटा पंच मजबूत लोहा डायरेक्ट टाटाचा बोलला तर भाई काही टेन्शनच नाही गाडीचं. काय बाबा काय बोलशील, एक नंबर गाडी आहे ना आपली.
बरोबर आहे.
हा भाई चला आता आपली गाडी आपण घेऊ, आता निघू मस्तपैकी.
एसी याच्यावरच बंद, याच्यावर चालू ना.
याच्यावर बंद करायची, चालू करायची, इथं दाबायला फक्त बस. बंद करायला, चालू करायला हे बटन
दाबायला लागते.
हां
दाबायचं, ते बटन आहे सावरच करायचं.
दाखवा एकदा, चालू करा गाडी.
ऑफ बटन म्हणजे बंद करायची ए सी ना, चालू करायची असले ए सी बटन दाबायचा, मग ए सी चालू होईल.
हो, ए सी बटनावर दाबायचा.
मग त्याच्यावर मागं पुढे फिरवायचं असेल ना, टेम्परेचर कमी जास्त त्याच्यावर आहे का?
टेम्परेचर बघा, ए सीवर दाबला, ए सी चालू झाली.
हम्म, चालू झाली.
बंद करायचे, बंद झाली.
आवराचा विषय समजला ना.
जास्त काही नाही करायचं.
चल भाई धन्या मग काय बोलतात हा? ए धने शेठ आई शपथ आता काही करा ना भाईचा.
बस कोण गाडी
मीच बस.
लिंबू आणलं का नाही?
लिंबू आहे घरा नाही म्हणून नारळ भरला त्यासाठी.
फोडला का? चालेल.
चला भाई, झालेला आहे आपला सगळा. आता निघूया भाई. आता याच गाडीन जाईन मी, नवीन गाडीनच घरा जायचा. चला भाई, आपली गाडी निघलेली आहे बघा गाईच, मस्त की गाडी घेऊन.
हा, चला
बोला गणपती बाप्पा.
मोरया.
चला भाई, फायनली गाडी आपल्याला भेटलेली आहे. धनाजी ड्रायव्हर बसलेला आहे भाई.
चला
गाड्या बघा आरामात जाऊ दे. वॉचमॅन काका आपल्या रस्ता दाखवत आहेत. चला काका नमस्कार. चला भाई, आता निघू. मस्त आहे की आपली गाडी झालेली आहे.
आम्हाला दाखवा.
पेट्रोल टाकायचं आहे. हे बघा, यानं पण बघून घ्या, यानं पण बघून घ्या, कारण की नवीन गाडीला लगे भरती कसं झालं बघा फटाफट.
हा, न्यू गाडी
आलं आलं दुसऱ्या गाडीनं चाललं नवीन गाडीन.
पटापट. हा.
चला भाई, आपल्याला हे बघा सी एन जी पण टाकून घ्यायचं आहे, पेट्रोल पण टाकून घ्यायचं आहे. आपल्याला कसा शोरूममधून कमी येतं ना, सी एन जी झालं, पेट्रोल झालं, मग आता रनिंगमध्ये आपण ते पण भरून घेऊ आता.
ब्रह्ममंडल देवताय नमः. पाच बोटं थोडं पाणी पाण्यात बुडवून बघा. सकल पूजा गंगा स्नान पाद्यं समर्पयामि, अर्घ्यं समर्पयामि. ओके आचमनीय विश्वकर्मा नमः. सकल पूजा ऋतुकाल पुष्प गंगे जमुने च गंगा स्नानं सर्व पाद्यं. गणानाथ वा गणपती एकदंताय महे वक्रतुंडाय धीमहि तन्नो दन्ति महागणपति नमः. स्वस्थानाय नमो नमः. ठीक आहे. कुंकुम ऋतुकाल गणपती देवताय नमः. स्वस्थानाय नमः. रक्तपुष्पं ददाताम्. अक्षतायन्दन समर्पयामि. वनस्पतिरसभूतगन्धाढ गन्धोत्तमम्. अग्रे सर्वदेवानां धूपोऽयं प्रतिगतां धूपं समर्पयामि. स्थापितदीपं दर्शयामि. मागे यावंच नाही, डायरेक्ट पुढे, डबल मागे यायचीच नाही.
पुरं जायचे
घेऊन दे दुरुक्षी.
ने मग
गणपती बाप्पा
मोरया.
आणि ते आणि ते बस बस बस
वा रे वा, सगळे नेशील पुरं धाम जरा वाजवाड आल्या.
या सगळे चला. या, चला आपण इथे आरती चालू आहे,
अरे यांची व्हिडिओत ना आली, गडबड झाली आता.
डबल जे डबल जे तुमची गाडी नाही.
यांची व्हिडिओत ना आली.
ए हे गांधी काका, हे आणला का डबल? थांबा जरा दोन मिनिटं थांबा. पडले ना तुळशी पान
ओय बेड्या. आणि इकडे बघ.
वीर्या तू पण जा, नंबर लाव तिथं आरती करायला. जा रे नंबर लावा.
गणपती बाप्पा
गणपती बाप्पा.
मोरया.
जानकी नको नको नको
आणि इकडे बघ.
या तुम्ही पण.
काम दे. हो. काय वाटलं असता.
प्राणाय स्वार्यानाय हे बाबांना पेढा द्यायचा.
ए ड्रायव्हर, ए ड्रायव्हर बाहेर निघ चल. तुझं पैसे घाबलं, बाहेर निघ ड्रायव्हर. आणखी आहे यो ड्रायव्हर आहे की ना आपला? ड्रायव्हर आहे ना मग बघ मालक बाजूला बसले. आयुष्य. गाडीचं बेडं घ्या, गाडीचं बेडं घ्या पोरा हो.
भाई पार्टी पण भेटेल, पार्टी पण भेटेल.
मालक पेढं वाटत आहे. मा- आज लगेच पार्टी आहे संध्याकाळी.
लगेच लगेच.
पेढं खाऊन घ्या, गाडीचे पेढे खाऊन घ्या मंडळी. गाईस एकदा गाडी बघून घ्या परत एकदा. ये आपली टाटा पंच
आणि फोडला ना
फायनली घरी आलेली आहे. मस्तपैकी बघू शकता.
मग आपल्या उद्या देवाला दे.
मला तर पर्सनली गाडी जाम आवडतं छोटी कारमध्ये. बघा कशी मस्तपैकी. त्याच गाडीमध्ये आलो मी. मस्त एकदम कम्फर्टेबल पण वाटतो बसायला, म्हणजे असं काय वाटत नाही एकदम हार्ड वगैरे काय. मस्त बारीक गाडी, एकदम भारी गाडी आहे. प्लस सी एन जी परवडणारी गाडी. यो गाडीचा मालक ते पैसे द्या बघ, नोटा घाले बघ मालकाने नुसत्या. कोणाला पैसे दे? हा
बामण ये इकडे. काका काका
कोणला कोणला नोटा द्या? नोटा कोणला?
हे पैसे आहेत रे मुलगा.
भरजी. अरे पण हे मी काय म्हणता, अरे त्या भरजी मारतो दक्षिण घाल द्यायला पाहिजे, घरचं ते आपलं.
कुठं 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 वरची आहेत?
हा हे बघ हे इकडे रे.
यो इकडे वरची आहे? या पाय.
काय काय
तर गाईज, फायनली आपली गाडीची पूजा वगैरे झालेली आहे. मस्त आहे की सगळी जण पण गेलेली, पूजा पण झालेली आहे. भटजी महाराज, अरे भटजी महाराज इकडे, अरे चांगला बोलता, अरे नाही ना, चांगला बोलता.
त्यांना तुमचा भरोसा मी कवा काय बोला, तुम्ही कवा काय करा या भरोसा नाव नाव
या या भटजी महाराजांना आमचा जाम विश्वास आहे, म्हणजे एक फोनवर प्रत्येक पूजेला हजर होतात आणि दक्षिणा पण कमी देतात, म्हणून आम्हाला जाम परवडतं नाही भटजी महाराज.
लगेच हजर.
Thank you Bhatji Maharaj, तुम्ही येता म्हणून भटजी महाराज आमच्यासाठी. आहे का अजून काही?
हे काय ब्लॉक
चा- चांगला चांगला शब्द बोलला होता बघला, चांगला शब्द बोलला.
ब्लॉक वाले ना
तर काही चला, हे आमचे ओनर, ए ओनर, कॉंग्रॅच्युलेशन परत एकदा गाडी घेतल्याबद्दल.
कवा पुढे जातील त्याने भरोसा नसतं ना.
आणि चला, आपण हा ब्लॉग आता इथेच एंड करूया. आपली गाडी फायनली दाराशी आलेली आहे आपल्या.
हे गाडी पुढे घ्या, नाही तर मागे घ्या.